हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही गेलो होतो मुंबईला आणि तिथे zudio offer होते. तर इथे पहा, आम्ही शॉपिंगला चाललो. हो, इकडे बघा, चला. कुठे चाललंय सांगा. शॉपिंग.
खारघर
सांजूताई.
तिकडून लेफ्ट घ्या.
वाडा.
फणसवाडा, बरोबर.
काय?
ह्याच्या मागे गाडी लावायची का? तिकडं मला जागा.
नाही, मी बसतो भले, तुम्ही या काय घेऊन ये.
तुम्हाला काय नाही घ्यायचं?
बघा की भाऊ, तुम्हाला काय भेटलं तर.
तिथे जेंट्स वाला पण आहे, त्याच्यामध्ये पण ऑफर आहे.
कुठे गेली तुम्ही?
मॉलच आहे काय?
हा, zudio आपल्याकडे नाही, zudio.
आता बॅगची गरज नाही पडणार.
काय? हम्म.
एखाद्याची गाडीला काढायची ना, आपली गाडी आडवी आहे, असं आहे ना.
हम्म. zudio.
हम्म, पंजाबी आता कमी झाले, आता खारघरला तिकडे तळोजाला वगैरे, पनवेल, खारघर. मग जा ना मग तू
लय उड्या आणते त्या.
मला नाही, मी थांबन.
पण, आम्ही दोघी थांबतो घरी.
तर इथे पहा, आम्ही आलो zudio shopping करून आणि त्यानंतर ना मग इकडे मुलांना घेऊन मेट्रो ट्रेनमध्ये बसण्यासाठी आलो होतो. तर पाहू शकता, इथे आम्ही मेट्रो ट्रेनमध्ये बसलो होतो आणि त्यानंतर ना मग इथे बसल्याच्या नंतर ना आम्ही मस्त मुलांना पण मजा वाटत होती आणि पहिल्यांदाच बसलो होतो, त्यामुळे मग खूप छान वाटत होतं. तर मस्त वाटलं. इकडे पण चालली एक
ती लोकल ट्रेन आहे.
लोकल. हा, इकडनं.
तिकडे गेले का? भारी वाटतंय. काय नाही तिकडे तर मुलींसाठी तर काहीच नव्हतं, काहीच नव्हतं तिथं मुलींना तर नव्हतं काहीच. त्यानंतर आम्ही इथे मेट्रोमध्ये बसून निघालो घरी आणि त्यानंतर मग घरी आवरल्याच्या नंतरनं म्हणजे ताईंच्या इथे आवरलं आणि त्यानंतर इथे आम्ही आलो होतो पनवेलला. तर माझी मावस बहीण पण आहे, तर तिच्याकडे पण आलो त्यानंतरनं. आणि मग इथे तिची मुलगी पहा, ही अनन्या आहे. तर गाडी लावण्यासाठी गेले होते बाकीचे, तर मग आम्ही इथे थांबलो होतो. तर इथेच पाठीमागे घर आहे, तर ते गाडी लावल्याच्या नंतर ना आम्ही सर्वजण ते आल्याच्या नंतरनं जाणार आहे. तर चला तर मग तिच्या घरामध्ये गेल्याच्या नंतर भेटू.
ते मम्मीचाच घेतला होता.
अजून आली का नाही? दिसा ना बाबा,
सेम सेम आहे.
लय लांब आहेत का काय? सायकलचं काय चाललंय?
ते काय येते ते बघ, ते बघ दिसली ते बघ. हा चल घर दाखव आता.
येईल तर फेकून द्या. बांधून ठेवायचं आहे जरा जरा.
लोक आलं का?
चला घर दाखव आम्हाला. चल आली मम्मी.
कुठे आहे घर? इकडे आहे का इकडे आहे?
चल ना. हा, चला चला, तुमच्याच घरी आलो आम्ही.
चला मग चला.
आले मम्मी, चल अगं चल आम्हाला घर दाखव. त्या पोरगी तिकडे पळाली आहे.
तर इथे आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही निघालो आहे आमच्या घरी पुण्याला. तर इथे मावस बहिणीच्या घरी आल्याच्यानंतर जेवण वगैरे झालं आणि आता निघालो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला?